चंदू नंदू, आता तुम्ही कधी येणार परत?
हा बापू, त्याचं असं आहे की याच्याकडे 10,000 रुपये होते. मग मी याला सांगितलं, चल तुला फिरून आणतो, थोडस दाखवून आणतो. हा कधी खेड्याच्या बाहेर निघाला नाही, याला शहर काय माहित नाही, म्हणून याचं जनरल नॉलेज वाढवायसाठी मी याला घेऊन जातोय.
खरे, नंदू कुठेच गेला नाही गावामध्ये, सारखी शेतीचे काम करत राहतो.
म्हणूनच मी म्हटलं याला त्याला फिरून आणतो, दाखवून आणतो, दुनियादारी काय असते. या खेड्याच्या येण्याला तर काही कळत नाही. मी त्याचा मित्र आहे म्हणून मी सांगितलं त्याला, चल जाऊन येऊ आपण.
बापू कापूस विकला, मग माझ्याकडे 10,000 रुपये आले. मग म्हटलं चला फिरून येऊ जरा 2-4 हजार रुपयामध्ये.
हो, आपण फिरलो तरच आपल्याला सगळं कळतं.
तसं नाही बापू, इंग्लिश बी यायला पाहिजे. याला काय येणार आहे एकट्याला? हा तर याला सगळे नाडून घेतले सगळीकडे.
हो खरं आहे, पण याला पण फिरव जरा आणि चांगलं मस्त त्याला डॅशिंग बनव, डॅशिंग.
डॅशिंग? माझा एवढा डॅशिंग माणूस तुम्हाला कुठेच सापडणार नाही. बघा याला कसं म्हणून आणतो. फक्त याने 10,000 रुपये घेतले सोबत, खर्च करायला पाहिजे.
हो, गरीब माणूस आहे, थोडा काटकसरीने खर्च करा. त्याला तिकडनं आल्यानंतर पुन्हा त्याला पैसे लागतील शेतीमध्ये.
तसं नाही बापू, व्यवहार असतो तो. तो 10,000 खर्चेल.
चंदू नाना 10,000 घेतलेत मी, पण एवढे खर्च नाही करणार भाऊ मी. फक्त बघायचं, मला काहीच घ्यायचं नाही. 3-4 हजार रुपये खर्च केले फक्त, नाही तर मी जातो घरी.
अरे तसं नाही म्हणते, तुला कळत कसं नाही? तू 10,000 घे सोबत, माझ्याकडे 50,000 आहेत. तू 10,000 करशील तर मी, तू 10,000 करशील तर मी 50,000 खर्चेल. तुला खूप कमी ठिकाणी बिल भरावं लागेल, तू काही चिंता करू नको, परंतु सोबत असू दे.
बरं भाऊ बरं.
सगळं दाखव याला. किती दिवस लागतील तुम्हाला?
काय नाही बापू, 3 दिवसात तर परत येऊन जाऊ आम्ही. याला सगळं दाखवून आणतो मी.
कोणत्या शहरात घेऊन चालला?
मी तर सांगितलं कुठेही चल तू, मुंबई चल, माझं घरच आहे, पुणा चल, सुरत चल, भोपाळ चल, दिल्ली चल, कुठेही चल.
पण नेमकं जाता कुठे?
मी त्याला सांगितलं की जवळचे शहर बघ, म्हणजे पैसे कमी लागतील.
हा, म्हणून आम्ही नाशिकला चाललोय, लगेच येऊन जाऊ. रेल्वेवर जातोय, आता रेल्वे येईलच.
जाऊन या, जाऊन या.
चंदू नाना आपलं रेल्वेचं तिकीट किती हो इथून? मी विचारलं 90 रुपये ना फक्त.
मला तसं चालत नाही, मी फक्त रिझर्वेशनच्या डब्यात बसतो आणि तू ये म्हणून नाही तर मी एसी शिवाय प्रवास करत नाही, परंतु तू आहे म्हणून मी रिझर्वेशनच्या डब्यात चढतो.
जवळचा प्रवास आहे, जाऊ ना जनरल मध्ये.
अरे खेड्याच्या येडा, तुला कळतं का? रिझर्वेशन मध्ये कसं आहे, आपलं इम्प्रेशन पडतं, इम्प्रेशन इम्प्रेशन पडायला पाहिजे माणसाचं. मला मग कसे आवडतात टी टी टुटी असे सगळे थर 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 करतात, कारण की मला इंग्लिश मध्ये पण बोलता येतं आणि मला 50,000 पगार आहे.
बरं भाऊ बरं, चल चल पटकन गाडी येते.
येडा, ती काही बैलगाडी आहे का? तिला ट्रेन म्हणतात, ट्रेन ट्रेन येते. आता बघा लावून झाला, आता येईल ती. चला पटकन, चला बाप्पा, मी निघतो.
हो हो हो, चला चला चला.
अहो काय हो हो करतात, इंग्लिश मध्ये बोलायचं.
हॅपी जर्नी, हॅपी जर्नी असं बोलायचं.
बरं भाऊ, हॅपी हॅपी जर्नी जर्नी.
अरे बांगा, तू नाही बोलायचं, बापू बोलते. आपण दोघी प्रवास करणार आहेत ना, मग ते बोलतील आपल्याला हॅपी जर्नी, आपण बोलते thank you thank you. बोल thank you.
Thank you thank you.
अरे खेड्या खेड्या तंकू रे, thank you thank you. कधी सुधारशील तर सुधरो. चल रे नंद्या, इकडे आपलं तिकीट. ए सीट आहे आपली, ये इकडे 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 सीट आहे आपलं. आपल्याला रिझर्वेशन चालेल पटकन.
आलो आलो आलो.
बघ रे नंद्या, जर आपण रिझर्वेशन केलं नसतं तर आपल्याला जागा मिळाली नसती.
बरं झालं ना, रिजर्वेशन करून घेतलं, मस्त वाटतंय आता.
आता टीटी येईल.
तिथे येईल तर काय झालं, आमच्याकडे रिझर्वेशन आहे. मी रिझर्वेशनचे तिकीट करतो, आम्ही विदाउट तिकीट करतो का?
नाही, तो सहज बोलला.
मला असं चालत नाही. माझ्या सीट आहे, मी बसेल. तुमचं सीट तुम्ही बसा. टीटी येऊ का टीटीचा बाप येऊ, मी कोणाला घाबरत नाही, कारण का माझं नाव चंदुना नाही. मी इंग्लिश मध्ये बोलतो ना, 50,000 पगार आहे.
ठीक आहे ठीक आहे, चुकलं त्याचं.
मध्ये मध्ये असा शानपणा करायचा नाही.
रे ठीक आहे ना, किती बोलताय?
मला असं चालत नाही.
चंदू नाना जाऊ द्या ना, जाऊ द्या ना तिकडे.
तू गपरे नंद्या, तुला समजत नाही, मी यांना चांगलं ओळखतो.
ए तुला बोलत आहे तर काय शानपणा करतोय तू? काय बोलला माझा मुलगा एवढा? टीटी एवढंच बोलला, काय शानपणा करतोय तू?
जाऊ द्या होताय, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
काय जाऊ दे जाऊ दे, त्या मूर्खाला समजाव.
नाना गुच्चू बस रे भाऊ.
ए बाई, जास्त बोलू नको. मी मुंबईमध्ये राहतो, मला 50,000 पगार आहे, मला इंग्लिश मध्ये बोलता येतं.
तुझ्या 50,000 पगार घरी ठेव, आम्हाला काही सांगू नको.
ये क्या लफड़ा चल रहा है इधर?
ए टकलू, तू बीच में मत बोल.
अरे कौन बोला बे?
मैं चंदू नाना हूँ, मैं इंग्लिश में बोलता हूँ. मेरा 50,000 पगार है, मैं बम्बई में रहता हूँ.
अबे तू मुंबई में रहे या नासिक में रहे या बम्बई में रहे, टकले क्यों बोला मुझे?
टकले कौन बोला? मैंने टकले बोला, ये लड़का टकले बोला.
कौन बोला मुझे टकलिया? मैं टीटी हूँ, टिकट बताओ सब लोग. आपका टिकट बताओ पहले.
माझ्याजवळ तिकीट नाहीये, चंदू नाना जवळ आहे.
कौन है ये चंदू नाना फाना?
अरे बाप रे, आप हो टीटी हो आप? हाँ, मैं चंदू नाना, हमारा दोनों का टिकट है, हमने रिजर्वेशन किया है. मैं रिजर्वेशन के सिवा प्रवास करता नहीं.
ठीक है ठीक है, टिकट दिखाओ अपना.
टीटी साहब, टिकट तो मैं एसी का भी निकाल लेता था, लेकिन ये इसको गांव में घुमाने ले जाऊं, इसके पास पैसा नहीं है, इसलिए मैं आया हूँ.
पहले आप टिकट दिखाओ.
बघ ग मम्मी, यांच्याजवळ तिकीट नाही आहे वाटतं, विदाऊट तिकीट आले हे. मला पण तेच वाटतंय, हे विदाऊट तिकीटच असतील.
ये लड़के लोग तुम शांत बैठो, शांति से बैठो जरा. आपका भी टिकट दिखाओ.
चंदू नाना आपलं तिकीट.
तू गुच्छ बस ना, तो तिकडे गेला ना तो आता.
चलो दिखाओ, आप तीनों का टिकट दिखाओ. कौन सा नंबर है आपका?
ये लो हमारा तिकीट, 25, 26, 27 रिजर्वेशन है.
ठीक है ठीक है, मैं अगले डिब्बे में जा रहा हूँ.
चंदू नाना त्याने आपलं तिकीट बघितलं नाही.
बघितलं नाही तो समजून घेतला, अरे हा तर मोठा माणूस आहे, एसी मध्ये फिरणार आहे, म्हणून त्याने आपल्याला विचारलं नाही.
वांदा नाही, वांदा नाही.
ते लोक आपल्याकडे का बघतायत?
अरे येड्या, त्यांना असं वाटतंय हा माझ्याकडे बघतात ते. त्यांना वाटतं हा एवढा चिकना माणूस कोण आहे, हा हिरो सारखा दिसना कोण आहे. त्या दोन्ही माझ्या लाईन मारतायत.
बापरे.
मग मला तर सगळ्या लाईनच मारतात माझ्यावरती. त्यांना कोणी चांगला दिसला की लाईन मारतात, अशा आहेत त्या.
बेल वाला भेल, बेल ले लो भेल, बेल ले लो भेल.
नंद्या, भेल खातो का भेल?
किती रुपयाला मिळते रे बेल?
अरे पैशांची काय चिंता करतो, मी आहे तुझ्यासोबत. माझ्याकडे नसारा पगार आहे, मला इंग्लिश मध्ये बोलता येतं.
नाही भाऊ, माझे पैसे संपून जातील.
तू चिंता करू नको. बघ मी कसा त्याचा इंग्लिश मध्ये भेल मागतो. ए भेल वाले, दो भेल लगाना, स्पेशल भेल लगाना, कांदा मार के, टमाटा मार के, चटनी मार के, सेव मार के दो स्पेशल भेल बनाओ.
हाँ साहब, अभी बनाता हूँ.
बघ रे, कसा मला साप बोलला तो, कसं कणकवलं त्याला इंग्लिश मध्ये हिंदी मध्ये. आता बघ, एकदम भारी भेल दिल तो आपल्याला.
ये लो साहब, ये दो भेल लीजिए.
कितना पैसा हुआ साहब?
Only 20 rupees.
हे लेना 20 रुपीज. कशी आहे भेल?
खूप छान आहे भाऊ, मस्त बेल आहे. कितीची आहे ही?
अरे तू चिंता करू नको, मी आहे तोपर्यंत चिंता करायची नाही. फक्त लक्षात ठेव आपण काय काय खाल्लं, नंतर हिशोब करायला बरं.
हा, मग कितीची होती ही बेल? बेल चांगली होती.
कितीची होती? तुला काय करायचंय? पैसे मी दिले.
हा, पण किती दिले?
20 इंग्लिश मध्ये बोलला तो.
20 म्हणजे किती?
खेड्याच्या येडा, विचार नको करू ना. 20 म्हणजे 200 रुपये दिले. 100 रुपयाची एक भेल होती, 200 रुपयाची भेल खाल्ली आपण.
बापरे, 200 रुपये? एवढीशी बेल 200 रुपये?
येड्या, तुला काय अक्कल आहे का? असं बोलायचं नाही, चुप बस, मी आहे ना.
पण तू हे पैसे तर घेशीलच मायाने मायाशी.
अरे हा तर व्यवहार आहे.
पाणी बॉटेल, पाणी बॉटेल.
नंद्या, पाणी प्यायचंय का तुला?
पाणी प्यायचे, पण मी देईल पैसे.
खेड्याच्या येडा, तुला नाडून घेते, तू चुप बस ना. तू फक्त शिक मी कसा बोलतो, काय बोलतो, मग तुला तिकडनं येताना घ्यायला लावू. ए पाणी वाले, बॉटल दे. कितने का है बॉटल?
बॉटल 20 रुपीज का है सर.
बिस्लेरी चाहिए, बिस्लेरी पानी मांगता है हमको, बिस्लेरी. मैं मुंबई में रहता हूँ, मेरा 50,000 पगार है, मुझे बिस्लेरी पानी सिवा मैं पीता नहीं.
हाँ साहब, एकदम चिल है, बिल्कुल चिल है, आपके लिए है, ले लो.
अरे ये तो बिल्कुल ठंडा नहीं है.
अरे साहब, इतना गर्मी पड़ रहा है, काय को दिमाग का दही कर रहा है?
वो वैसा ही है, वो बुड्ढा सबको वैसा ही बोल रहा है वो.
ए बुड्ढे वाली, शांत बैठना.
साहब, पानी लेना है कि नहीं लेना है आपको?
नहीं लेना है, इतना गर्म पानी है.
अरे फ्रिज में क्या लाओगे तेरे लिए? अभी इतनी गर्मी मिल रही है, पागल कहीं का.
मैं चंद्र मैं पुलिस को फोन फोन कर दूंगा, तुमको जेल में डाल दूंगा.
ए चल रे भिखारी, निकल उधर, तेरे जैसे रोज मिलते हैं, आ जाते कहीं कहीं से. चंदू ना हा तुला बोलत होता का?
चल आता नाशिक येईल, उतरूया आपण.
हो, उतरूया, चला.